नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण आजच्या प्रोमोमध्ये आपण बघितलं होतं की टीम बी हे घनश्याम ह्याच्यावरती हसतात आहे आणि त्याचं हसण्याचं कारण हे, कारण की घनश्यामला त्याची टीमेवाले विचारतच नाही आहे. तो त्यांच्या पुढं पुढं जे करत होता त्याला विचारतच नाही आहे. अरबाज त्याला विचारत नाही आहे. अरबाज तर त्याच्यावरती स्वतः हसतोय त्याच्यावरती. वैभव तर त्याला पहिल्यापासून भाव देत नव्हता, वैभव पण हसतोय. आणि त्याची निकुताईसोबत त्याचं जे भांडण झालेलं आहे, तो निकुताईसोबत बोलायला जातोय की बाबा मला सांग नक्की भांडायचं कारण काय, कारण काय आहे, मी असं नक्की काय केलं आहे तुझ्यासोबत, मी नक्की कधी गेलो योगिताला बोलायला. तर तेच की त्याला त्याचा त्याच्या त्या व्यवस्थेवरती, त्या अवस्थेवरती मला तर आता हसायला येते. तुम्हाला पण जर का हसायला असेल तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, त्याच त्याच्या अवस्थेवरती टीम बीला पण हसायला येते आणि टीम बी पण त्याची नक्कल काहीतरी करून दाखवते की Aarya जाते, Aarya म्हणते की हे घ्या DP Maharaj, मी तुमच्यासमोर हे ताट आणलेलं आहे. तर असं काहीतरी एक हसायचा खेळ एक आतमध्ये चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.